अवचितवाडी.
ए कोण आहे रे? तुम्हाला काय आकली आहे का? वाजूक चांगले खान दोघांच्या मी.
अरे
क्या बोल रहे?
अयो
कान के नीचे हमारे बजाएंगे तो
नाही नाही
आगे छोड़ो इसको, लेना इसको. क्या बोल रही हो देखो. अरे यार, क्या बोल रही तू? क्या बोल रही तू? हाँ?
नाही, काही नाही काही नाही
फिर हाँ?
उठा हा, उठा उठा
उठाओगे? हाँ?
नाही नाही नाही,
उठा उठा उठा.
उठाओगे इसको?
हा
मी काहीच नाही म्हटले.
हाँ, अरे कुछ बोलने का नहीं, बीच में आने का नहीं, बोला क्या? नहीं तो ना ठोक देंगे हम.
नाही, हा नाही.
हाँ. आवाज लगे.
बैठ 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 जल्दी बैठ.
ए,
अयो अयो, माझ्या छातीत धडधड धडधड करायला लागली. तर काय डोक्याला ताण आहे बाई, आता गावात फिरा कोणी असं झालंय मला.
ए, काय बडबड करत चालली तू?
हा
अहो आता दोघ जण भेटले होते, गाडीवर होते. अहो कोण होतं काय माहिती, उठाले उसको असं काहीतरी बरंच हिंदीमध्ये बोलत होते.
हा,
माझा असं जीव घाबरले, तुम्हाला काय सांगू, तर माझ्या अंगालाच काटा आला बघा.
श्याम्या,
आपल्या गावात?
हा
मी बी ऐकलंय बर का, चैनी तोडीत येत नाही तर गळ्यातलं तोडीत येत, कानातलं तोडीत येत, नाकातलं तोडीत येत, परत सगळं तोडीत येत.
हा,
अय्यो नाही नाही, मी तर नकलीच घालून फिरते ना हो.
तुला काही तसं केलं तिने? ए नाही मग झाल्या हे ना, ते वेगळे असणार आहे, तुला सांगतो मी.
तुम्हीच सांगा शामराव.
हा तुला सांगतो, ये ना रील स्टार आहे ना.
हा तिला लय फॉलोअर्स आहेत ना त्याच्यामुळं.
आणि आणि आता फॉलोअर वाढायला लागले तिची आता, त्याच्यामुळे 100% तुला सांगतो, हिला ना कोणतरी सुपारी दिली मारायची.
हा
हा डायरेक्ट उठाले उठाले म्हणले ना, उठाले म्हणजे डायरेक्ट.
हा
हा
बरोबर.
अय्या, खरं सांगताय बाई.
हा
मग आता काय करू मी आता?
काय खरं नाही तुझ्या, काय करू, तुझ्या जीवाला धोका आहे आता.
लय मोठा धोका आहे.
बाई मग आता मला घराच्या बाहेर बी निघता येणार नाही का?
कसं निघता येईल तुला आता?
एक काम कर ना मग.
नाही नाही तू नाही, तुला आता काय करावं लागेल माहिती का, असं सेलिब्रिटी सारखं आहे ना, दोन ते काळ्या कपड्यात नसतात का बाउन्सर, ते घेऊन हिंडावं लागेल तुला आता, त्याशिवाय पर्याय नाही.
हा
हो शामराव, मी कुठे बाउन्सर घेऊन फिरू? इथं माझे खायचे चाल आणि बाउन्सर घेऊन फिरा तुम्ही सांगू लागले.
अगं खायचे हाल परवडले, पण जगायचं काय?
हा मग
हा उद्या उडवलं टपकवलं काय करणार हे?
हे बघा माझी काय एवढी ऐपत नाही बाबा, दुसरं सांगा काय करू.
खूपशील
नाही
ऐपत नाही तर सोपी ना, फक्त सफारी शिवा आम्हाला, आम्ही राहतो बिल्डर.
आपण जमून होय जमते ना आम्हाला काळ्या कपड्याची सफारी शिव, आम्ही तुझ्या माग.
हा मग त्याला काय होतंय राव? हा
अहो शामराव, जालू भाऊजी, 3-3 हजार रुपये एक एक ड्रेस शिवायला जातो, एवढे पैसे आणू कुठून मी?
आईला ते कुतानाच आहे खरं. मग मी काय म्हणतो, हा बरं जाऊ दे, जेवण खाऊन 500 रुपये तर देशील का नाही?
हा.
हा दोघात.
जेवण खाऊन 500 रुपये मी हो, 500 बिशे नाही, मी जेवण खाऊ घालू शकते बाबा.
हा
अयो
जाऊ दे, जेवण तर घालती ना.
हा.
जाऊ दे मुरुदी.
बर चल, ठरलं.
हा ठरलं.
जेवू घालायचं आम्हाला आणि आम्ही तुझे बॉडीगार्ड.
हा
बॉडीगार्ड.
अजिबात तुझ्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार तुला सांगतो तुम्ही. हा
नक्की ना?
हा.
विषयच नाही काही. चल जेवू घाल पहिलं. हा
हा.
नाही ऐका, पहिले मला गावात जायचंय, माझ्यासोबत चला.
नाही नाही, आधी जेव घाल.
अगं नाही नाही, आधी घरी जाऊ, जेवण करून मग बाकीचे कामं करू.
भुका लागले आम्हाला.
म्हणजे
मग परत ते दोन लोक आले मग त्यांना लढायला आमच्या ताकद नको का?
मग
हा बरोबर आहे, चला.
चला हा, मस्त जेवण कर एकदम भारी. तुला सांगतो ना, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आम्ही असल्यावर. हा ए ए, ए, अरे हे ते काही पण कसं करतो, बाउन्सर असे टाईट फिट राहते ते एकदम.
हा घाबरूच नको.
हा ए, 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 ए.
काय रे किस्तुड्या?
हा बघून चल ना जरा, काय डोळे फुटले का?
पिस्तुळे. अरे एवढं कुठं, अरे एवढं कुठं जोरात धक्का देतो का?
धडकला असता मॅडमला तू आमच्या मा.
हा
मॅडमला धडकला असतं तर मॅडम बोलले असतील, तू काय चल बोलतो मागे?
अहो जाऊ द्या, जा तुम्ही, आम्हाला बी काम आहे बाहेर, हो, चला.
असं कसं जाऊ द्या? हा
जाऊ द्या आबा.
असं का?
मॅडमचे बॉडीगार्ड आहे आम्ही बोलायला आणि त्यांना संरक्षण द्यायला, माहितीये का आबा?
अरे वा, खूप काम धंदे तुमचे. आता टवाळक्या सोडून दिल्या का?
चला चला, ए जाऊ दे ते सोडून, चल चल जाऊ दे.
अहो आबा जा जा.
बर.
हा चल, तू तू मागं थांबत जाणार असं कोणी पण धडकन.
डोकं लावत बसता हो कुणाला पण.
घाबरायचं नाही, आम्ही बॉडीगार्ड कशाला आहे मग. अरे झालं तू पुढं चल ना मॅडम, तुम्ही मागे थांबा. हा चला.
असं काय चालतंय झालं भाऊजी? अहो अख्ख्या गावातले कुत्रे मागे येतील तुमचे, नीट चला बरं.
तुझ्या हाईट एवढा दिसलं पाहिजे ना मी असा.
ए मॅडम म्हणायचं, मॅडम बाउन्सर आपण.
हा मॅडम.
हा
अय जोडगोळी, कुठं चालला वा म्हाताऱ्याने वाकत?
वाकत म्हणजे
वाकत बघा झालो टाईट.
अरे तुमच्या घरी गेलतो दोघाच्या मी.
deputy कशाला गेले होते तुम्ही घरी?
काय काम होतं आमच्याकडे? तू काय काम करीत असतो? वावरातलं काम होतं त्यासाठी आलतो.
वावरात काम, त्यासाठी तुम्ही आमच्या घरी.
हा.
विसरा ते आता श्याम आणि जालू भेंड्या बिंड्या तोडीत नसते.
आता निसत.
हा,
बॉडीगार्ड. हा
हा
काय लॉटरी बिटरी लागली काय? बॉडीगार्ड कोणचे? हो नाही तर माया मागता नाही तर कामा माग deputy, आम्हाला काम द्या हो, काम द्या हो.
गेले ते दिवस, राहिलं पण नाही आठवणी ते आता आम्हाला.
हा
हा का?
हा
बर बर, असं काय कोणाचे बॉडीगार्ड झाले एवढे लगे आज?
म्हणजे बघताय काय, खुद्द मॅडम सोबत आहे आम्ही दोघं.
म्हणजे
बाबर मॅडम, तुम्ही बॉडीगार्ड ठेवलेत?
हा अहो काय सांगावं आता deputy तुम्हाला.
काही सांगावं म्हणजे त्यांना माहित नाही काय?
मला नाही माहित बा काय झाले.
माहित असन त्यांना.
गावामध्ये अक्षरशः टोळ्या वगैरे येतात, चैन मोडतात, मॅडमला धमकी मारायची, उठाले उठाले. ये deputy का कोण आहे रे गावचा?
डायरेक्ट खूप चाले. डेपोटीला माहित नाही म्हणल्यावर का deputy तुम्हाला माहित पाहिजे. खूप चायला परत एवढा किती आरुडा झाला यांचा आहे का नाही?
मग
अहो
दोघं आहे ते ना, बोलणं बंद करा ते, मला डोकं उठायला लागले. तुमच्या आवाजात बोला ना आता, माझ्या संग बोलतात ना तुम्ही.
deputy,
हा ठीक आहे मग तर.
हा
अहो deputy काय झालं माहिती का, मी गावातून येत होती आणि मला की दोघ जण आले होते गाडीवर, इतकी छेडछाड करत होते माझी, मी घाबरले आणि यांना सांगितलं.
हा हा.
मग ये म्हणे आम्ही बॉडीगार्ड राहतो, मग ठेवलं त्यांना दोघांना.
यांना कशाला सांगता तुम्ही? काय सांगून उपयोग नाही यांच्या काय होणार नाही गावामध्ये. deputy गावची यांना माहित नाही गावात काय चाललंय. असं निवडून देता यांना? अरे अशा लोकांना निवडूनच नाही दिला पाहिजे.
अय हरामखोरा, तुझ्या त्या मिशाशे उपटीन आणि तुझ्या घशाच्या परत उलटा कोंबीत. बोलणं नीट कर ना.
deputy त्याच्या मिशा काढल्या ना तेव्हा ती गाडी दिसन.
हे
असं ना, अरे झालंय काय तुम्हाला? काम धंदे सोडून हे चालू काय केलंय तुम्ही? काय नादी लागत यांच्या?
म्हणजे
एवढं कोण गुंडे आले तर काय याचे?
तुम्हाला आमचं काम आवडतच नाही म्हणत आहे का नाही?
हा
हा
अरे काय तुम्ही राव, काय तुम्ही नाही कामाच्या लायकीचे नाही तर. खरंच तुम्हाला झालंय का त्याचं काही?
अहो तुम्हाला
हा deputy काय सांगू खरंच ना.
खरंच का काय म्हणजे तुम्हाला माहित नाही का? हो आपल्या सुगंधा मॅडम तुम्हाला सांगतो रील स्टार आहेत, रील स्टार. त्यांचे फॉलोअर माहिती आहे किती आहेत तुम्हाला?
किती आहेत
4 लाख मिलियन कडे वाटचाल चालली त्यांची.
मग फॉलोअर झाल्यावर काय होतं?
ए श्याम्या,
ए अरे 40 कमी आहेत ना तर हो वाढतीलच ना.
40. हा
अरे पण फॉलोअरचा याचा काय गुंडाचा काय संबंध?
शून्यापासून सुरुवात केली आहे बाईनी, शून्यापासून 4 लाख फॉलोअर म्हणजे त्यांची चाहते तेवढे आहेत. मग कसं असतं deputy, ईर्ष्या असते एखाद्याची, एखाद्याच्या पुढे चाललं की लोकांना वाटतं आपल्या पुढे जाऊ नये म्हणून तिला मारण्यासाठी कोणीतरी सुपारी दिलेली आहे आणि इसके वास्ते हम दोनों बॉडीगार्ड आहे.
अरे पैसा करता धना करता लोक बॉडीगार्ड ठेवत होते. रील म्हणजे फॉलोअर्स वाढले म्हणून बॉडीगार्ड. बापरे धंदे आहे तुम्हाला, ताईंला बी तुम्हाला बी.
कमी नका समजू रील स्टारला तुम्ही.
त्यांच्या जीवाला धोका आहे म्हणून.
हो
मग असं जीवाला धोका दे रील काय भाई, फॉलोअर्स
हा ना भाऊ.
आणि चला जास्त वेळ बोलू नका, चला कसं आहे मॅडम बरोबर सोमवार आम्ही असं लोकांना
काय वाढून देता?
थोडा अंतर सोडा, वास यायला लागलाय, अंतर सोडा तुमचा.
जास्त वेळ.
बर
हा चला या,
चला
बर जा जा.
ए चला मॅडम चला.
मा वास येतोय, चला हल.
त्यांचा.
हा बावळा टाव.
चला चालू भाऊजी.
हे बघ अरे भूक लागली भोये संपलं हे बघ.
अरे घेतील ना मग ते दुसरं, चल एवढं काय टेन्शन
हा ना.
दुसरं घेतील.
मग.
अहो सकाळपासून 100 रुपये दे पुढे पाडे बिस्किट तेच खाऊन झालंय आणि आता कुठून घेतील?
ए सुगंधा 100 रुपये ना खाण्यावर तर करतोय काम, कुठं पगार देते तू आम्हाला?
मग
अहो पण तुम्ही असं दिवसभर 1000 रुपयाचं नुसतं खाल्लं.
हे आनंदच आनंदच घ्यायचं.
आनंद आनंद.
ऐका ना, मला काय वाडी गडा बिडा नको, चालली घरी.
बर
असं असं कुठं असतं का? बरं एक काम करतो, एक बीस तरी घे प्यायला पाण्याची.
हे बघा
हा बिसलरी घे.
बिलकुल भेटणार नाही. हा बिस्किटचा पुढे अर्धा अर्धा खायचा आणि घरी जाऊन पाणी प्यायचं.
हा थांबा.
चला.
काय पार्टी काय
मध्ये हात घालतो काय? कुणाच्या हात घालतो रे? हे पुढे कुणाची आहेत माहितीये का तुला? आमच्या दोन्ही बॉडीगार्डची.
कोणाचे
ए, हाथ लगाने का नहीं बीच में क्या?
चष्मे डोळे आले ते यांच्या संगडे येतात चला डोळे आले त्यांना.
ए भाई
त्यांना असं असं करायचं नाही, बोलायचं नाही, खुणायचं बी नाही. नाही तर ना तो डोळे काढून आम्ही गोट्या गेलो.
मग
बॉडीगार्ड आम्ही बॉडीगार्ड. हा गोळ्या गोळ्या.
कोणते याचे
हा
बॉडीगार्ड असे व्हाईट पांढरे कपडे.
मग अरे 24 तास आम्ही यांच्या संरक्षणासाठी, माहितीये का?
हाय सिक्युरिटी आहे, झेड सिक्युरिटी भाई. ते काळे कपडे घालून आणणारे असतात ना ते कमी पावर असते.
हा
ते फुसके असते, फुसके.
ए पांढरे कपडे, पांढरे टोपी आणि काळा चष्मा, हाय पॉवर सिक्युरिटी माहितीये का तुला?
मग
बरं तुम्हाला हे सापडले.
हा
मग तू सापडायला लागत होता, हे झुरळ सापडायला लागत होता.
जवळ पण यायचं नाही मॅडमच्या काय आमच्या.
24 तास तुम्ही त्यांच्या बरोबर राहता
हा मग
अरे मग
आणि वय त्यांना बाहेर गेलो.
तिकडे बी.
पागल कुणी करता, पागल आहे का तू?
काय तू काय बोलतो का रे, काय बोलतो का?
निघा इथून.
अहो
अरे
फटकाव रे त्याला.
ऐ ऐ ऐ
अरे उचलू का तुला? उचलू का? असं कसं का बोललं रे?
ओ चालू भाऊजी जाऊ द्या, पागल तर निघ इथून.
हल.
हे संपलं, हे बिस्किट पुडा दे.
चुंदऱ्या तोंडाच्या.
चल आता, हे चल रे बिस्किट पुडा संप.
आता तेवढं शेवटचा पैसे
हे धर तुझ्या
शेवटचा नाही हो, शेवटचा नाही. घरी गेलं ना सुटकाची चटणी आणि बॉम्बलाच्या हळगोट.
रस्ता काय अजिबात नाही. मला ना मस्त पैकी गावरान अंड्याची चटणी करायची.
ऐका ना,
घाबरे
हा,
मी गावामध्ये एकटीच फिरण आता, मला तुम्ही दोघं जण सोबत नकोच आहे.
असं कुठं असतं काय आरची मी परशा, असं कुठं असतं काय मग?
ए मी पारची आणि ती आरची.
तू तू ए तू लंगड्या चल.
ए तू तू चालल्या
असं चालत होता ना तू मागाशी, तसा चालायचं काय?
नाही, तू असा चल मग चालल्या.
अहो बस करा आरची परसे सल्ल्या, काय चाललंय इथं? माझ्या दिवाळी निघाल तुम्हाला सकाळपासून खाऊ घालू घालू निघा तुम्ही.
घरी आल्यावर नाही निघायचं दिवाळ.
ए उठाले रे, असं मग म्हणलं हिला कळल. इसको भी हाँ फिर काय को कट मारते?
क्या ले रहे इसको भी? किसने कट मारा? तुम लोगों ने कट मारा मेरे को.
हमने मारा, हमारे साइड से हम, तुम कैसे आ रहे क्या? मोबाइल में देख रहे क्या?
अभी मारा ना, अभी अभी.
ए येड़े बेड़े हो गए तुम. इधर मैं इधर से जा रहा हूं, तुम बोल रहे कट कहा गया?
ए निकल रहे घोड़ा, घोड़ा निकल रहे.
काय काय घोडा, काय काय घोडा, काय काय घोडा, काय काय घोडा, काय ले काय ले
मारो मत, हमको मार रहा तू.
Deputy deputy.
तुम्ही येतोय काय नाटक लावले रे हे?
मी श्याम आहे, श्याम आहे.
काय चाललंय हे?
नाटक नाही.
आणि हे काय ले रे खोले? अरे माझ जागेवर दुसरा असतं एखादा पोरग बिरग गेला असतं इकडं आणि असे कट मारत असेल का वाटाला?
पिक्चर मधला डायलॉग आहे, ले रे उसको ले.
हा ले रे उसको ले.
अरे ले रे ले उसको ले, पण एखादा घाबरा नाही, एखादा वाटतं घालतो का काय गोळी बिळी?
हो ऐका ना, आता तुम्हाला समजलंय जाल्या आणि श्याम आहेत म्हणून.
धडकी भरली मला बी.
हा
गावात कोणाला सांगू नका बरं का.
हा ना, माझ्या लक्षात आलं तुमची शाळा नालायका हो. त्या बाईला भोळ्या बाईला बणीत राहता काही ना काही. काय कशामुळे तो सोंग धरले तुम्ही?
मला जेवायला नव्हतं म्हणून श्यामेला म्हणलं.
आता त्याचं काय झालं, माझी बी बायको 4 दिवस झाले माहेरला गेलेली आणि याला बी बायको नाही, याचे जेवायचे प्रॉब्लेम. मग आम्ही काय म्हणलं, थोडं जरा ऍक्टिंग मध्ये सुगंधाबाईला घाबरिलं म्हणजे काय होईल, तुला बॉडीगार्डची गरज लागेल आणि बॉडीगार्ड म्हणून आम्हीच जेवाय खावाय पुरतं आपलं, बाकी काय नाही. deputy
अरे काय भिकारी धंदे लावले तुम्ही नालायका. अरे जेवायला तू एवढा मोठा धाबे बिबे नाही का तुम्हाला? हॉटेल नाहीत का तुम्हाला जेवायला?
पैसे नको का मग deputy, द्या तुम्ही मग.
हा
अरे काम धंदे करा श्यामा जरा कवर बनिता. त्या बिचाऱ्या भोळ्या बाईला तुम्ही हे करता हो.
आता हे काम नाही तर काय आहे? मग एखाद्याला
हा मग किती जोखमीचं काम आहे.
तिच्या नवऱ्याला माहित पडलं तुम्ही अशी कुठे कधी आणायचं नाही का आल्यानंतर?
राखवायचं.
हो deputy तुम्ही सांगू नका बरं का.
मी सांगणार आहे आता गेल्यानंतर.
हो तुम्ही, आम्ही कोणाला त्रास देणार नाही गावात अजिबात, तुम्हाला सांगतो.
नको नको.
फक्त तिच्या पुरतं बॉडीगार्ड आणि तिच्या पुरतं डॅशिंग बस.
कवा येणार तुमच्या बायकांचं? आणि हिची तर बायको येणार आहे, तुम्ही कवा येणार आहे?
नाही नाही ही येणार 2-3 दिवसात येईन, मी लगेच कॅन्सल करून टाकतो.
अरे नका लोकाला घाडू, एखाद्याला घाबरू एखादं मरण.
हा हा
आणि हे घाबरू नको आता गावात. जर मला कळालं ना कोणाला घाबरलं
नाही नाही, चला चला,
नाही नाही नाही
तुम्हाला सांगतो. आता कुठं चालले?
चले श्याम, उशीर होतोय.
नाही कुठं नाही येतो काय बाहेर.
नालायक घेत रे, नालायक घेत. काय खरं नाही तुमचं.
हो सांगू नका बरं का deputy.
कोणाला घाबरू नका आता.
नाही नाही हा ले रे इसको ले, इकडे इकडे गाडी असं म्हणलं सर.
ए.